नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आता ज्येष्ठांना मोफत बस प्रवास आणि महिलांना पन्नास टक्के सवलत. पण काय आहे ही बातमी, चला तर बघूया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ठाणे महापालिका परिवहन उपक्रमाने अर्थसंकल्पामध्ये चारशे सत्तावीस कोटी अठरा लाख रुपयाचा अनुदानाची मागणी पालिकेकडे केली होती, परंतु पालिका प्रशासनाने केवळ दोनशे कोटीचे अनुदान देण्याचे जाहीर केले आहे. महापालिकेच्या परिवहन उपक्रमाने चारशे सत्तावीस कोटी रुपयाच्या अनुदानाची मागणी पालिका प्रशासनाकडे केली असली तरी प्रत्यक्षात मात्र पालिका प्रशासनाने निम्म्याहून कमी म्हणजे दोनशे कोटी अनुदान देण्याची घोषणा यंदाच्या अर्थसंकल्पात केली आहे. या अर्थसंकल्पात साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत तर महिलांना प्रवाशांना पन्नास टक्के सवलत देण्याचे जाहीर करत महिलांसाठी बस गाड्यांमधील डाव्या बाजूकडील आसने आरक्षित ठेवण्याचे येणार असल्याचे पालिकेने स्पष्ट केले होते. मित्रांनो, ठाणे महापालिका परिवहन उपक्रमाच्या ताफ्यात एकूण तीनशे चौसष्ट बस गाड्या आहेत. त्यापैकी उपक्रमाच्या स्वतःच्या एकशे चोवीस बस गाड्या आहेत, तर उर्वरित दोनशे वीस बसगाड्या ठेकेदारामार्फत जी सी सी तत्वावर चालविण्यात येत आहे. एकूण तीनशे चौसष्ट पैकी तीनशे बसगाड्या प्रत्यक्षात प्रवासी सुविधेसाठी उपलब्ध होत आहेत. ठाणे शहराची लोकसंख्या मागील काही वर्षापासून वाढत आहे. सध्या शहराची लोकसंख्या वीस ते पंचवीस लाखाच्या घरात गेली आहे. असे असले तरी प्रवासी संख्येच्या तुलनेत बसगाड्याची संख्या अपुरी आहे. ही बाब लक्षात घेऊन ठाणे महापालिका तसेच परिवहन प्रशासनाने बसगाड्याची संख्या वाढवण्याचा भर दिला असून त्याचबरोबर प्रवाशांना चांगली सोयी सुविधा मिळावी यावर लक्ष केंद्रित केले आहे. मित्रांनो, ठाणे महापालिका परिवहन उपक्रमाने अर्थसंकल्पामध्ये चारशे सत्तावीस कोटी अठरा लाख रुपयाचा अनुदानाची मागणी पालिकेकडे केली होती, परंतु पालिका प्रशासनाने केवळ दोनशे कोटीचे अनुदान देण्याचे जाहीर केले आहे. टी एम टीच्या ताफ्यात पर्यावरणपूरक बसगाड्या उपलब्ध व्हाव्यात यासाठी प्रशासनाने प्रयत्न सुरू असून यातून खरेदी करण्यात आलेल्या एकशे तेवीस विद्युत बसगाड्या टी ए टीच्या ताफ्यात दाखल झाल्या आहेत. आणखी शहाऐंशी विद्युत बसगाड्या टी एम टीच्या ताफ्यात दाखल होणार आहे. याशिवाय पी एम ई योजनेतून शंभर बसगाड्या टी एम टीला मिळणार आहे. यामुळे टी एम टीच्या ताफ्यातील बसगाड्याची संख्या सहाशेच्या आसपास होणार असल्याचे आयुक्त अभिजित बांगर यांनी सांगितले आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.